कुणाल कामरा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा, अन्यथा कुणाल कामरा दिसेल तिथे शिवसेना स्टाईलने समाचार घेणार: शिवाजी माने. लातूर जिल्हा शिवसेनेच्या वतीने शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांच्या नेतृत्वाखाली औसा पोलीस स्टेशन येथे कुणाल कामरा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा असे निवेदन देण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने म्हणाले की, कुणाल कामरा यांनी शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे यांच्या यांच्याबद्दल सुपारी घेऊन सन्माननीय एकनाथजी शिंदे यांच्याबद्दल अपशब्द वापरले आहेत. उद्धव ठाकरे गटाने त्यांना एकनाथजी शिंदे यांच्याबद्दल अपशब्द वापरण्यासाठी भाग पाडले आहे. परंतु या वक्तव्यामुळे सन्माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्याबद्दल अपमानकारक जे काव्य कामरा यांनी केलेले आहे अत्यंत चुकीचे असून निंदनीय आहे. कुणाल कामरा यांचा आम्ही शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. कुणाल कामरा यांच्या या वक्तव्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल शिवसैनिकांमध्ये प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. कुणाल कामरा याला तात्काळ अटक करून योग्य ती कारवाई करण्यात यावी, अन्यथा कुणाल कामरा महाराष्ट्रात फिरू शकणार नाही आणि त्याला सुपारी देणारे हे सुद्धा फिरू शकणार नाहीत. ही सर्वस्व जबाबदारी आता पोलीस प्रशासनावर असून पोलीस प्रशासनाने तात्काळ योग्य ती कारवाई करून पुढील अनर्थ टाळावा, अन्यथा कुणाल कामरा दिसेल तिथे त्याचा योग्य तो शिवसेना स्टाईलने समाचार घेतला जाईल, असे उद्गार शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांनी काढले. यावेळी उपजिल्हाप्रमुख सुधीर पाटील, तालुका प्रमुख तानाजी सुरवसे, तालुका प्रमुख भगवान जाधव, तालुका प्रमुख विकास शिंदे, तालुका प्रमुख धनराज बिराजदार, महिला आघाडी जिल्हा प्रमुख अर्चनाताई बिराजदार, कामगार सेना जिल्हा प्रमुख आनंदराव पाटील, कामगार सेनेचे जिल्हा उपप्रमुख किरण सोमवंशी, उपतालुका प्रमुख सहदेव कोळपे, काशीनाथ जेटनवरे, शिवराज क्षीरसागर, बाळासाहेब कांबळे असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.